नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथील श्री बंगाली बाबाचा उरूस म्हणजे सर्वधर्म संभावनेचे प्रतीक. कारदगा येथील जागृत असलेल्या श्री बंगाली बाबा देवाचा उरूस मोठ्या उत्साहाने संपन्न होत असून हा उरूस म्हणजे गावच्या वैभवात भर घालणारा असाच आहे. कारण येथील उरूस व बंगाली बाबा देवस्थान म्हणजे कारदगा व पंचक्रोशीतील भक्तांचे श्रद्धास्थान आहे. हा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचा आणि सर्व सर्वधर्म संभावनेचे प्रतीक आहे. यामुळेच या उरूस व देवाविषयी थोडक्यात. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर दूधगंगा नदीकाठावर वसलेले गाव म्हणजे कारदगा. या कारदगा गावात सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. कारदगा गाव म्हणजे संस्कृती परंपरा जपणारे गाव म्हणून ओळखले जाते. या गावात साहित्य, संस्कृती, क्रीडा व इतर कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तर ग्रामदैवत बंगाली बाबा देवाचा उरूस म्हणजे कारदगा गावच्या वैभवात भर घालतो. या उरुसासाठी पाच दिवस संपूर्ण गावात कारदगा गाव भक्तिमय वातावरणात डुंबून जाते. या देवाचा उरूस चैत्र मासातील गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या सोमवारपासून सुरू होतो. प्रथम सोमवारी देवाच्या दर्ग्यावर मंडप चढवला जातो. दुसऱ्या दिवशी गंधलेप व मर्याई मर्याई लक्ष्मी देवीची यात्रा साजरी केली जाते. तर उरुसाचा मुख्य दिवस बुधवार हा होय. आज दिनांक तीन रोजी शो भर उरूस असून या शो दिवशी शोभेची दारूची आतषबाजी, रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम व मध्यरात्री मानाचा गलेप व कलावंतांची गाणी असे कार्यक्रम होतात. त्यानंतर गुरुवारी सकाळी महाप्रसाद, सायंकाळी जंगी कुस्त्यांचे मैदान भरवले जाते. कारदगा येथे अठराशे सत्तावन्न पूर्वी बंगाल देशातून एक साधू आले तेव्हा नदीला पूर आला होता. येथील नावाड्याला हाक मारली, पण त्याने साधूकडे लक्ष न देता नाव हाकली. म्हणून साधूने आपल्या झोळीतून एक घोंगडी काढून पाण्यावर अंथरले. अलख निरंजन असे म्हणत घोंगडीवरून पैलतीरावर आले. हे पाहून नावाड्यासह नावेतील सर्वजण चकित झाले व घडलेली घटना गावकऱ्यांना सांगितले. त्यानंतर हे साधू गावाच्या बाहेर एका लिंबाच्या झाडाखाली बसले होते. याचवेळी एक माळी शेताकडे जात होता. त्याच्याकडे या साधूंनी जेवण मागितले तेव्हा माळ्याने आपल्याकडील जेवण दिले. यानंतर ते गाठोडे घेऊन पुढे गेला. दुपारी जेवणाचे गाठोडे पाहिले असता त्यात पूर्वी इतकेच जेवण होते. हे पाहून माळीही आश्चर्यचकित होऊन गावात येऊन ही माहिती गावकऱ्यांना दिली. पण हे ठराविक लोकांना पटले नाही. तेव्हा त्यांनी या साधूची चेष्टा सुरू केली. साधूंना ते पाहवले नाही व साधूंनी दूधगंगा नदीकाठी आपल्या पादुका ठेवून अंतर्धान पावले. गावकरी तेथे आले तेव्हा फक्त पादुकाच दिसल्या. पादुकांची पूजा करण्याचे काम मुजावर यांच्याकडे सोपवले व माळ्याला पहिला मानाचा नैवेद्य दाखवण्यास सांगितले. या देवाच्या उरसात प्र उरसाला प्रतिवर्षी उत्साह वाढतच आहे. हा उरूस उत्साहाने व शांततेने पार पडावा यासाठी बंगाली बाबा उरूस कमिटी एक महिन्यापासून गावात फिरून वर्गणी गोळा करते. तर उरसातील सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडावेत यासाठी कमिटीचे सर्व सदस्य परिश्रम घेतात. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.